ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवाची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. महालक्ष्मीची अनेक नावे आहेत, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मीला ओळखले जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापारयुगातील आपल्या भारतीय राष्ट्रात देशात घडलेली. तेथे एक राजा होता, राज्य करीत होता. त्याचे नाव होते भाद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शस्त्रे, अठरा पुराणे याचे त्याला ज्ञान होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्य होती, सात पुत्र, त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आलं, आपण राजा राजप्रासादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिलं तर त्या सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचं रूप घेतलं, फाटकी वस्त्र आली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकी टेकी ती राजाच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दाशी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कोठून आलीयस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीचं रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली, माझे नाव कमलाबाई, द्वारकेला राहते. मी तुझ्या राणीला भेटायला आले, कोठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर माझ्यावरच रागवतील, तुला ग त्या कशा भेटतील, तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील, तू इथे थोडा वेळ आडुशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वेश्याची पत्नी होती. तो वेश्या फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांचे नेहमी भांडण होत असे. नवरा तिला मारहाण करी. हा त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी त्याला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मीचे व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे.
म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करेन, नेमाने उतणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत टेकीत निघणार तेवढ्याच राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस, जा इथून. पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले आणि ती म्हातारी म्हणजेच प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळलेच नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून लक्ष्मी मातेने तिला न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले व राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या शांबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केलं, तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या शांबालेनंही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीचे व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाट्यामाटात उद्यापनही केले. लवकर शांबालेचा विवाह मालाधर नावाच्या पुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भाद्रश्रवा व राणी सुचंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, सगळे वैभव ऐश्वर ल्याला गेले. सुचंद्रिका राणी होती, तिची स्थिती आता बदलली. अन्नपानालाही ती महाग झाली. भाद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेचा उगवत होता आणि तसाच तो मावळतही होता. एक दिवस भाद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात निघाला. चालून चालून तो खूप दमला होता, पण थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भाद्रश्रवाला ओळखलं. दासी धावत धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. शांबालेलाही ते समजलं. शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भाद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भाद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचा विचार त्याच्या मनी घोळू लागले. जावायला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भाद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले आणि तो हंडा घेऊन भाद्रश्रवा घरी आला. मुलीचे धनधान्य भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुचंद्रिका आनंदच गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते ते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटीकुटीला येत होता. एक दिवस सुचंद्रिकेच्या मनात लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यास निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुचंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती. शांबालेने आईकडूनही लक्ष्मीव्रत करून घेतलं. चार गुरुवार मुलीकडे राहून सुचंद्रिका परत आपल्या गावी आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्ववैभव मिळाले, राजप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिला नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे शांबालेनं व्हावे तसे स्वागत केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण शांबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यास निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरलं. तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने शांबालेला विचारलं, माहेरून काय आणलंस? शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले. आत पाहिले तर हंड्यात खडे मीठ होते. मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारलं, हे काय? या मिठाचा काय उपयोग? शांबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी शांबालेने कुठल्याही पदार्थात मीठ घातलं नाही. सगळेच पदार्थ अळणी बेचव. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळेच पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग शांबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नालाही चव आली. हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी लक्ष्मी व्रत क- श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती असल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातू नये, नित्यनियमाने महालक्ष्मीचे व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजेच देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी, गुरुवारची कहाणी सफळ पूर्ण. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती.